येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. चला, आज अगदी महत्वाची ब्रेकिंग न्यूज मी घेऊन आलेले. खूप विद्यार्थी याची आतुरतेने वाट बघत आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे Teacher Factory हा चॅनल आपलं सगळ्यात बोलताना एक ऍक्टिव्ह चॅनल आहे की जी कोणतीही अपडेट आली की ती पहिले धाडकन आपल्या चॅनलवर पडली जाते. तुम्ही इथे बघू शकाल की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025 म्हणजे याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक काय आहे त्याबद्दल आज सांगणार आहे मी. ठीक आहे, स्टार्टिंग डेट काय असणार आहे, अंतिम डेट काय असणार आहे याबद्दल आज आपण इथे पाहणार आहोत. तर डायरेक्ट आपण आता नोटिफिकेशन कडे जात आहोत. तर बघा, पवित्र सध्या म्हणजे एवढा मुलांमध्ये कन्फ्युजन झालेलं आहे ना की बोलून फायदा नाही. त्यामुळे मी एवढंच तुम्हाला सांगेन, पवित्र पोर्टलवर जी माहिती येते तीच खरी खुरी जेन्युइन माहिती असते. ठीक आहे, आणि आपल्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला खरी खुरी जी जेन्युइन माहिती आहे तीच प्रोव्हाइड केली जाते. सो नक्कीच आपलं चॅनल ऍक्टिव्ह चॅनल आहे, याला सबस्क्राईब करायचं आहे. आणि अगदी महत्वाची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आणि जर तुम्हाला आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला आपल्या बॅचमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 801045. काय आहे नंबर आहे आपलं 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघायला गेलं तर काय सांगितलंय बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी लिंक दिलेली आहे त्याने. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी 26 एप्रिल ते 10 मे, 26 एप्रिल ते 10 मे. आता आजची तारीख काय आहे? आजची तारीख I think आजचा आहे शुक्रवार, आजची 25 तारीख आहे. उद्यापासून, शनिवार उद्या आहे, उद्यापासून चालू होणार ते 10 मे पर्यंत असणार आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक काय असणार आहे तर 10 मे. ठीक आहे, आणि जेव्हा तुम्ही परीक्षा शुल्क देतात तर त्या परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख आहे ती सुद्धा 10 मे अंतिम तारीख आहे, 23:59, म्हणजे करेक्ट 12 वाजेपर्यंत तुमचं पूर्ण होणार आहे. ठीक आहे, सो जेवढं होईल तेवढं तुम्हाला पटापटपणे बघा, तुम्हाला प्रवेशपत्र हे सांगितले 7 दिवस आधीपासून, म्हणजे एक आठवडा आधी तुम्हाला प्रवेशपत्र तुम्हाला मिळून जाणार. ठीक आहे, आणि ऑनलाईन परीक्षा दिनांक बघायला सांगितलेले त्यांनी तर 24 मे 2025 ते 5 जून. ठीक आहे, सो ऑनलाईन परीक्षा कधी होणार? 24 मे, पुढच्या महिन्याची 24 मे ते 5 जून, 5/6/2025, 5 जून पर्यंत तुमचे काय होणार तर ऑनलाईन परीक्षा पद्धत होणार आहे. ठीक आहे, सो नक्कीच वेळ कमी आहे. आता किती दिवस बाकी आहेत? फक्त एक महिना बाकी आहे. किती? तर फक्त एक महिना बाकी आहे. या एक महिन्याचा तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे. 24 मे पुढच्या, आजची तारीख आहे 25, पुढच्या महिन्याच्या 24 तारखेला तुम्ही एक्झामला बसलेले असणार. सो एक महिना म्हणजे काहीच कालावधी तुमच्याकडे नाहीये हे बोलायला हरकत नाही. ठीक आहे, सो नक्कीच त्यासाठी तुम्ही इथे बघू शकतात, त्यासाठी नक्कीच तुम्ही इथे बघू शकतात. तर आपली तुम्हाला सांगण्यात आलेली आहे आपली बॅच आहे, बॅच मध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, सो TAIT साठी बॅच आहे. ठीक आहे, बॅच मध्ये ऍडमिशन, शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जर अभ्यास करत असाल तर बॅच मध्ये ऍडमिशन घेण्यासाठी हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून ऍडमिशन घ्यायचे. अगदी तुमच्या कन्सेप्ट क्रिस्टल क्लिअर करायची आहे, तुमची चांगली कमांड तुम्हाला ठेवायची आहे. आणि अगदी महत्वाची अपडेट ही होती जी तुम्हाला आज मी दिलेली आहे. अगदी जोशमध्ये अभ्यासाला लागायचं आहे, अगदी एन्थुझियास्टिकली. आपल्याकडे संपूर्ण एक्सपर्ट टीम आहे. <clears throat> जे जे टीचर्स आहेत ते आपापल्या सब्जेक्टमध्ये निपुण आहेत, अगदी त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला एक्सप्लेन करतात. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचे and wish all the best. चला, सो नक्कीच आता मी इथे थांबते, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. Thank you so much.